मी आज तुम्हाला कुंभार आणि गाढव याची गोष्ट सांगणार आहे. एक कुंभार असतो, त्याच्याकडे एक गाढव असतं. तो गाढवाकडनं खूप काम करून घेतो, खूप जास्त, आणि त्याला खाण्यासाठी एवढंसंच देतो, फक्त एवढंसं. तर मग तो सारखं काम करत असतो. असेच काही दिवस निघून जातात. तर मग एक दिवस त्याला खाणं न मिळाल्यामुळे तो जो वीकनेस असतो ना, तो येऊन जातो आणि तो खालीच पडतो रे. मग मी ते का त्या कुंभाराला येतो राग आणि तो काठीने मारू लागतो आणि म्हणतो, काय तुझा उपयोग? तर मग याचा गाढव शांतपणे म्हणतो की जर का तुम्ही मला व्यवस्थित खायला दिलं असतं तर मी तुमचं काम चांगलं करू शकलो असतो आणि मी तंदुरुस्त राहिलो असतो. तर या गोष्टीतून काय शिकायला मिळालं की आपल्याला कधीही दुष्टपणा करायला पाहिजे नाही. आता मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगणार आहे, ज्या गोष्टीचं नाव आहे बोकड आणि लांडगा. तर एकदा एक बोकड दूर एका उंच डोंगरावर गवत खात असतो. तर त्या रस्त्यानं एक लांडगा जात असतो. तो बोकडाला बघतो आणि त्याच्या तोंडाला पाणी सुटतं, त्याच्या तोंडाला पाणी. आणि मग तो विचार करतो की आपल्याला जर का हे खायला मिळालं तर. तर मग तो बायांना म्हणतो, हाय, हॅलो, कसा आहेस तू? तर मग पण तो बोकड जो असतो ना, तो असतो चतुर, हुशार. तो म्हणतो की मी खूप उंच आहे हे मला माहिती आहे, पण मी खाली पडलो तर आपले जो मृत्यू असते ना, त्याच्या चान्सेस कमी आहे. पण जर का मी तुझ्या जवळ आलो, कारण लांडगा म्हणतो ना खाली खूप चांगलं गवत आहे करून, पण तो म्हणतो की मी जर का खाली पडलो तर मी तर मरणारच, पण तुम्ही मला खाणार नाही. मी जिथे आहे तिथेच मी ठीक आहे. मग लांडगं 5 मिनिट, 10 मिनिट तिथेच वाट बघतो, पण शिकार न मिळाल्यामुळे लांडगा तिथून निघून जातो आणि लांडग्याला काही शिकार मिळत नाही. तर या गोष्टीतून हे शिकायला मिळते की आपल्या शत्रूला कधी विश्वास ठेवू नये. अशी होती बोकड आणि लांडगा याची गोष्ट.